माझी ओळख आपण करून दिली. अशी ओळख मी कितीतरी वर्षात पहिल्यांदाच मी ऐकत होतो की त्या सुंदर शब्दात त्यांनी त्याचा मी त्याला मी पात्र होतो की नाही मला माहीत नाही, पण इतक्या सुंदर शब्दात त्याचं वर्णन करण्यात आलं आणि खरोखर मी भारावून गेलो आहे. आपल्यासमोर काय बोलावं, इतकी सुंदर मराठी मी बोलू शकत नाही, पण मी थोडासा प्रयत्न करतो. काल आम्ही भेटलो आणि एक वा वार्तालाप झाला. त्या वार्तालापामध्ये आम्ही अनेक विषयावर बोलत होतो. मी विज्ञानाचा अभ्यासक असल्यामुळे साहजिकच मी संगणकाचा अभ्यास अभ्यासक अभ्यास करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे येणारं ते तंत्रज्ञान आपल्यासमोर असेल आणि त्यामुळे कसे बदल घडून येतील सर्व विश्वामध्ये याबद्दल आम्ही बोलत होतो. आणि साहजिकच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय निघाला. तो आज सर्व शालेय मुलांना सुद्धा परिचित आहे, विषय परिचित आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम तंत्रज्ञान, संगणकीय तंत्रज्ञान आणि त्याने घडून येणारे आमूलाग्र फरक, आमूलाग्र बदल आपण यूट्यूबच्या द्वारा पाहत असतो, संगणकावर पाहत असतो, इंटरनेटवर पाहत असतो. दोन भयानक चित्र आपल्या समोर येतात आणि काही प्रख्यात वैज्ञानिकांनी याचं चित्र आपल्या समोर मांडलंय की हे तंत्रज्ञान मानवी जातीसाठी इतकं घातक ठरेल, त्यासाठी एक जगाने एक प्रकारचं एक धोरण मांडलं पाहिजे. सर्व विश्वाने, सर्व देशांनी दोन जवळजवळ ते देश त्यासमोर येत आहेत, हे तंत्रज्ञान डेव्हलप करतायत, त्यांनी एक पॉलिसी तयार करायला पाहिजे. नाहीतर मा मानवी जात या विश्वात राहणारच नाही. ते ॲटम न्यूक्लिअर बॉम्बवर बोलत नव्हते, पण हे तंत्रज्ञान असे लॉंग टर्म इफेक्ट होतील ते जगावर की त्यासाठी एक रेग्युलेशन तयार करायला झालं पाहिजे. आणि हे रेग्युलेशन सर्व जगांनी मिळून, सर्व देशांनी मिळून ते तयार करायला हवं, हा विचार समोर आला. आणि त्यासाठी भारत भारतही प्रयत्न करतो आहे. भारत एक आपलीच एक धोरण, आपलं धोरण, आपलंच धोरण कसं काय.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच Santosh Bhavsar म्हणजेच A M P चॅनलला सबस्क्राईब करा.